नमस्कार, Shutter's queen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. मागच्या व्हिडिओवरती खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळे विचार केला याच विषयावरती अजून एक व्हिडिओ बनवू. मग चला मागचाच व्हिडिओ कंटिन्यू करूया. मागच्या व्हिडिओचा शेवट आपण ग्रॅटिट्यूडने केला होता. आता पुढचा उपाय पाहू. Try something new. नेहमी न शिकलेल्या किंवा नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजेच काय, नेहमी नाविन्याचा शोध घ्यायचा. एखादी नवीन स्किल शिकणं असेल किंवा एखादी नवीन रेसिपी ट्राय करणं असू देत, ते करून बघा. त्याने आपला आत्मविश्वास वाढत असतो. जरी आपण ती dish up to the mark नाही बनवू शकलो तरी आपण प्रयत्न केला याला महत्त्व द्यायचं. एखाद्याने एखाद्या गोष्टीचं कौतुक केलं की आपल्यालाही ती गोष्ट करून पाहायची असते, पण आपला आळस किंवा इतर कुठल्याही गोष्टीमुळे आपण ती गोष्ट करणं टाळत असतो. तसं न करता ती गोष्ट जर करून पाहिली तर आपल्याला विश्वास तर वाढतोच, शिवाय आपली रिस्क टेकिंगची कपॅसिटीही वाढते. त्यामुळे सतत काहीतरी नवीन ट्राय करत राहा. यानंतर speak up in the conversations. बऱ्याचदा आपण ग्रुपमध्ये असतो, छान गप्पा चाललेल्या असतात किंवा एखाद्या विषयावरती उपाय पर्याय शो निवडणं चालू असतं. अशावेळी आपणही त्यात सहभागी झालं पाहिजे. बऱ्याचदा गोष्टी आपल्याला माहिती असतात, पण आपण त्या बोलायला धाडस करत नाही, कारण आपल्याला आपलं हसं करून घ्यायचं नसतं. पण नेहमीच आपलं हसं होणार असंही नाही ना. का आपण आपल्याबाबत अशी गृहीतकं बांधून ठेवतो? कदाचित आपण सुचवलेला पर्याय योग्य असू शकतो. एक लक्षात घ्या, असं शांत राहणं योग्य असतं, त्याचप्रमाणे योग्य ठिकाणी बोलणंही गरजेचं असतं. नंतर आपल्याला असं वाटायला लागतं की अरे, माझंही असंच मत होतं, पण हे नंतर बोलण्यात काहीही अर्थ नसतो. जर तुमची कल्पना सर्वांनी उचलून धरली तर तुम्ही जे तुमच्याबाबत ग्रह करून ठेवलेले असतात त्यातून तुम्ही सहज बाहेर निघून येता आणि बऱ्याचदा आत्मविश्वासात याने फार फरक पडतो. आता काही लोकांना दुसऱ्यांच्या चुकाच दिसत असतात. जसं आपल्याकडे म्हण आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. तर अशा लोकांकडे काय लक्ष द्यायचं? ते तुमच्याच काय पण कुठल्याही मोठ्या व्यक्तीच्याही चुका काढण्यास तयार असतात. <laughs> मग होताय ना सहभागी? Next, stop negative self talking. आपल्याकडे एक मानसिकता असते, आपल्याला चुकांसाठी इतरांनी दोषी ठरवण्याआधी आपण स्वतःला चुकीचं ठरवतो आणि दोष द्यायला लागतो. मग सतत तोच विचार करायचा आणि गिल्ट फिलिंगमध्ये एवढं बुडून जायचं की स्वतःसाठी वेळ पण मिळत नाही.
हे जगणं बंद करा. प्रत्येक व्यक्ती ही युनिक असते, त्यामुळे प्रत्येकाला येणाऱ्या समस्या आणि त्याला रिॲक्ट होण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. असं असलं तरी कुणीही याआधी चुकलेलं नाही असं नाही. छोट्या मोठ्या चुका प्रत्येकाकडून होत असतात. त्या तिथेच सोडून देऊन पुन्हा नव्याने काम करण्याची तयारी असायला हवी. यासाठी स्वतःशी आधी छान सकारात्मक बोलायला, स्वतःला छान चांगलं मोटिवेट करायला शिकलं पाहिजे. याच विषयाशी संबंधित एक गोष्ट आठवली. काही लहान मुलं खेळता खेळता जंगलात जातात. त्यांच्यासोबत एक दुबळ्या शरीरयष्टीचा, खोड्या न करणारा, अतिशय शांत आणि मागे मागे राहणारा एक मुलगाही असतो. हा काही धाडस करून पुढे पुढे जात नसल्यामुळे तो एका ठिकाणी शांत बसलेला होता. पण त्याच्याबरोबरची मुलं आगाऊपणा करत करत पुढे जातात आणि एका खड्ड्यात पडतात. त्यांना त्यातून बाहेर येणं शक्य नव्हतं. ती आरडाओरडा करत होती, रडत होती. जवळपास काही मदत मिळणं शक्य नव्हतं. हा दुबळ्या शरीरयष्टीचा मुलगा तिथे जातो, त्यांना बघतो आणि तो खूप घाबरतो. आत्ता जवळपास अंधारही पडायला लागलेला असतो. त्याच्याकडे एवढंही धाडस नसतं की तो परत बाहेर जाऊन काही मदत आणू शकेल. आता आत पडलेली मुलं ही घाबरून इतकी रडत होती की ती पूर्ण भेदरून गेलेली होती. मग हा मुलगा एक युक्ती करतो, एका झाडाची पारंबी आणतो आणि पूर्ण ताकदपणाला लावून एका मुलाला बाहेर खेचण्याचा प्रयत्न करतो. खूप प्रयत्न केल्यानंतर तो त्यात यशस्वीही होतो. मग आता हे दोघे मिळून बाकीच्यांनाही बाहेर काढतात. जेव्हा ही गोष्ट गावातील इतर लोकांना समजते त्यावर त्या मुलांवरती कोणीही विश्वास ठेवायला तयार होत नाही. पण त्या गावातील एक आजोबा मात्र या गोष्टीवर विश्वास ठेवतात आणि ते या लोकांना सांगतात की ही मुलं जे सांगतायत ते खरं आहे. हा मुलगा जरी दुबळा दिसत असला तरी त्याची इच्छाशक्तीही तीव्र आहे. शिवाय त्याला तू हे करू शकत नाहीस किंवा तुझ्यात तेवढी ताकद नाही, तू दुबळा आहेस असं सांगणारं तिथं कोणीच नव्हतं. त्याला हा प्रयत्न केल्याशिवाय पर्यायही नव्हता. त्यामुळे ही गोष्ट खरी आहे की ह्याच मुलाने या सगळ्यांना वाचवलं. म्हणजेच काय, या गोष्टीतून आपल्यालाही ही एक गोष्ट शिकायला मिळते की स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. त्याआधी स्वतःविषयी सकारात्मक बोलायला आणि सकारात्मक विचार करायला शिका. एक साधी गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या पद्धतीचा विचार करणार किंवा आपण ज्या पद्धतीची गोष्ट आतमध्ये घेणार तीच गोष्ट बाहेर रिफ्लेक्ट होणार. त्यामुळे तुम्ही स्वतःबद्दल जसा विचार करणार तसेच तुमच्याबद्दल इतरही लोक विचार करणार. मग कधीपासून स्वतःबद्दल पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करताय? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.